हार्मनी शाळेतील इयत्ता पाचवी ते नववीचे विद्यार्थी आणि ट्रेक यात्री क्लबचे सदस्य यांनी आदर्श गाव मांजरसुंबा येथील गडावर जाऊन शिवजयंती उत्साहात साजरी केली. या प्रसंगी शाळेतील शिक्षक, विद्यार्थी आणि ट्रेक यात्री क्लबचे सदस्य यांनी शिवाजी महाराजांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले आणि त्यानंतर शिवआरती करण्यात आली. त्यानंतर विद्यार्थ्यांनी शिवाजी महाराजांच्या जीवनावर आधारित विविध कामगिरीची माहिती दिली. गडावरील स्वच्छतेला देखील मोठ्या प्रमाणात हातभार लावण्यात आला. तसेच ट्रेक यात्री सामाजिक संस्थेच्या प्रशिक्षकांनी विद्यार्थ्यांना ट्रेकिंग बद्दल मार्गदर्शन केले आणि शाळेचे शिक्षक विकास सर यांनी शिवाजी महाराजांचे शौर्य, महानता, उदारता या गुणांचे उदाहरण देऊन शिवाजी महाराजांच्या गुणांचा विद्यार्थ्यांनी अवलंब करावा असे आवाहन केले. या प्रसंगी हार्मनी शाळेचे मुख्याध्यापक अशोक बेरड सर यांचे मार्गदर्शन लाभले आणि सर्व शिक्षकांनी विद्यार्थ्यांना शिवजयंती साजरी करण्यासाठी आणि ट्रेकिंगसाठी आपले बहुमूल्य योगदान दिले.
लेटेस्ट बातम्यांसाठी ई नवा मराठा यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.